ते आमच्या बिल्डिंगमध्ये एक काकी राहतात, त्या नाऊरला कामाला होत्या. त्या कामावरून येत होत्या आणि ते स्कूटीवरून येत होत्या. त्या हायवेला स्कूटी चालवत होते आणि त्यांना एकदम असं नेगेटिव्ह वाईब्स यायला लागल्या. त्यांना फुटपाथच्या एका बाजूला एक बाई उभी दिसली आणि त्यांनी तिला जसं क्रॉस केलं आणि पुढेच एक 100-200 मीटरच्या अंतरावर ती बाई पुन्हा दिसली त्यांना. आता ते घाबरल्या खूप आणि त्यांनी गाडीची स्पीड वाढवली आणि त्यांनी जशी त्या गाडीची स्पीड वाढवली ते बघतायत तर ती बाई.
माझ्या मामांच्या घरी पूजा होती. पूजा आटपेपर्यंत वाजले 9. निघता निघता आम्ही लागलो विक्रोळी हायवेला. गाडी चालते स्पीडमध्ये आणि सडनली असं दिसतं की समोर.
तर ही स्टोरी आपल्याला राजने पाठवली आहे. राज राहायला विक्रोळीला राहतो आणि तो मास्टर्स करायला UKला गेलेला आणि त्याचं जेव्हा मास्टर्स कंप्लीट करून तो जेव्हा इंडियामध्ये आलेला ना, तेव्हा त्यासोबत ही घटना घडलेली. तो जेव्हा इंडियामध्ये आला त्या रात्री तो त्याच्या कॉलेज फ्रेंड्सला भेटायला गेलेला, त्यांच्यासोबत पार्टी करायला बाहेर गेला. एक 2-3 वर्षाने आला तो परत इंडियामध्ये. तर तो त्याच्या कॉलेज फ्रेंडसोबत तो गेला पार्टी करायला. तर पार्टी करून खूप रात्री लेट आला घरी तो आणि एक 11-12 वाजता तो घरी आला. आणि घरी येताना त्याच्या एरियातला त्याला एक फ्रेंड भेटला. तर तो भेटला तर राज त्याला बघून शिव्या घालायला लागला की मी तुला एवढे मेसेजेस कॉल करतोय, तू ना माझ्या एका कॉलला उत्तर दिलंय ना मेसेजेसला माझ्या तू उत्तर देतोय. तर तो बोलला की मी बिझी होतो, हे ते जरा कामात होतो. तर तो बोलला ठीक आहे. आणि नेक्स्ट डे त्याच्या एरियातले फ्रेंड्स वगैरे ते सगळे भेटणारच होते. तर राजने त्याला विचारलं की तू उद्या येतोयस ना, आपण असं असं बाहेर चाललोय, ग्रुपवरती तर तू काय उत्तर देत नव्हतास. तेव्हा त्याचा तो फ्रेंड बोलला की नाही रे, मी उद्या येऊ नाही शकत. मी बोललो का? बोलतो नाही, माझं जरा काम आहे वगैरे, मी नाही येऊ शकत. तो बोलला का असं करतोय, आता सगळे भेटणार आहेत तर तू पण चल ना, आपण भेटूया. तो बोलतो नाही, एक काम करूया आपण ना आताच एक एक बियर पिऊया. बोलला असं तो राज त्याला असं बोलतोय की अरे असं काय करतोय, उद्या आपण भेटणारच आहे. तो बोलतो नाही आज नाही तर मग मी कधीच तुला भेटणार नाही, असा तो त्याला बोलला. राज बोलला हा असा का वागायला लागलाय. तो बोलला ठीक आहे चल आपण जाऊया बारमध्ये बसूया आणि एक एक बियर पिऊया. तर तो त्याला बोलला की नको बारमध्ये नको, आपण बियर घेऊया आणि आपण गाडीतच बसूया, गाडीत बसूनच आपण पिऊया. हा बोलला ठीक आहे. मग ह्या गेला, बियर वगैरे घेतली यांनी आणि हे लोक दोघं गाडीत बसून बियर पिले वगैरे, गप्पा वगैरे खूप मारल्या.
आणि रात्री घरी जायला त्याला लेट झालं मग. आणि नेक्स्ट डे जसं मी सांगितलं की हे एरियातले फ्रेंड्स भेटणारच होते, त्या एरियातले फ्रेंड्स भेटणार होते, तर हे लोक नेक्स्ट डे निघाले बाहेर पार्टी करायला, राज आणि त्याच्या एरियातले फ्रेंड्स. तर राज बोलला त्यांना की अरे काल मला ओमकार भेटलेला आणि त्याला मी बोलतोय की आज चल आमच्यासोबत, तर तो भाई बोलतोय मला काम आहे, मी नाही येऊ शकत, असं सगळं बोलायला लागला. आणि तो मला बोलतोय की मी आजच तुला भेटणार नाही तर मी तुला आता कधीच भेटणार नाही वगैरे. तर हे ऐकून त्याचे मित्र घाबरले आणि त्यांनी सांगितलं त्याला की अरे ओमकारचा लास्ट महिन्यात ऍक्सिडेंट झाला आणि तो ऑफ झाला. तो आम्ही लोक तेव्हा त्याला सांगितलं की आम्ही लोक जेव्हा विराला चाललेलो तेव्हा त्याला सोबत चालायला बोललेलो, पण तो त्याच्या फॅमिलीला कुठेतरी ड्रॉप करणार होता, कुठेतरी बाहेर जायचं होतं त्यांच्या फॅमिलीला. तर तो बोलला की मी त्यांना ड्रॉप करतो आणि मी माझी फोर व्हीलर घेऊन डायरेक्ट तिकडे विराला येतो. तर हे लोक बोलले ठीक आहे करून. आणि तो त्याच्या फॅमिलीला ड्रॉप करायला गेलेला, तर तिकडून येत असताना एका ट्रकच्या मागे सळ्या होत्या, ते बाहेर आल्या आणि ते डायरेक्ट त्याच्या कारमध्ये घुसल्या आणि तो ऑन the spot of झाला. तर हे राज ऐकून अजूनच घाबरला. तो बोलला तुम्ही हे सगळं मला का नाही सांगितलं? तर हे लोक बोलले की तू एवढ्या लांब तिकडे परदेशात होतास म्हणून आम्ही तुला काय सांगितलं नाही. बोलला तू आल्यानंतर तुला आम्ही सांगू वगैरे, तू आणि असं पण एक महिन्याने येणारच होतास, मग आम्ही विचार केला असं लगेच तुला नको सांगायला. बोलतो अरे माझ्यासोबत कालच तो बसला आणि पियाला वगैरे पिलो वगैरे, आम्ही खूप गप्पा वगैरे मारल्या. आणि तो गाडीत जाऊन बघतोय ना तर दोन्ही बिअरच्या बाटल्या मोकळ्या होत्या. म्हणजे जी बाटली ती तो त्याला घेऊन बसला ती पण मोकळी होती बाटली. म्हणजे तो शेवटचा त्याला भेटायला आलेला. अशी ही स्टोरी आहे विक्रोळीची. विक्रोळीचे असं बघायला गेलं ना तर विक्रोळीला एक पॅच आहे, गोदरेज विक्रोळीचा हायवे जो ठाण्याला जातो डायरेक्ट, तिथे असे खूप खूप लोकांना असे अनुभव आले, असे हॉररवाले. ते आमच्या बिल्डिंगमध्ये एक काकी राहतात, त्या नाहूरला कामाला होत्या. तर त्या कामावरून येत होत्या आणि ते स्कूटीवरून येत होत्या. तर त्यांच्यासोबत असं घडलं की त्या हायवेला स्कूटी चालवत होते आणि त्यांना एकदम असं नेगेटिव्ह वाईब्स यायला लागल्या, खूप असं नेगेटिव्हिटी वाटायला लागली त्यांना. म्हणून त्यांनी हायवेवरतून न चालवता हायवेच्या बाजूला एक सर्व्हिस रोड असतो तिकडे गाडी टाकली आणि तिकडून एकदम आरामात यायला लागले. तर त्यांना फुटपाथच्या एका बाजूला एक बाई उभी दिसली आणि त्यांनी तिला जसं क्रॉस केलं आणि पुढेच एक 100-200 मीटरच्या अंतरावर ती बाई पुन्हा दिसली त्यांना. आता ते घाबरल्या खूप आणि त्यांनी गाडीची स्पीड वाढवली आणि त्यांनी जशी त्या गाडीची स्पीड वाढवली ते बघतायत तर ती बाई त्यांच्या स्कूटीच्या स्पीडने पळते बाजूने.
आणि ती त्यांनी गाडी थांबवलीच नाही. त्यांनी पूर्ण गाडी रस्ता संपेपर्यंत मेन रोडला मग काढली. आणि जेव्हा जिथपर्यंत तिची हद्द होती ती पळता पळता ती बाई गायब झाली अचानक. अचानक गायब झाली. तिची हद्द असेल काय ती, तिथपर्यंत ती पाठी लागलेली त्यांच्या. आणि ती गायब झाली. आणि ह्यांच्या कानाला असं त्यांनी सांगितलं की कानाच्या इथे आवाज घुमायला लागलेला की आज वाचलीस, परत तावडीत सापडू नकोस माझ्या, अशी ती बाई अशी बोलताना त्यांना असं जाणवलं. असं त्यांच्यासोबत हा असा किस्सा घडलेला.
तो आता तू एक गोष्ट सांगितली असता काकांची, की तो सांगत होता की एक बाई त्यांना गाडीच्या स्कूटीच्या मागे पाठलाग करत धावत होती.
स्कूटीच्या बाजूने पळत होती.
तर तशीच एक सिमिलर काइंड ऑफ इन्सिडेंट आमच्याबरोबर घडला आणि त्याच ठिकाणी ज्या ठिकाणी तो सांगितलं त्याच ठिकाणी घडला. तर गोष्ट अशी होती की माझ्या मामांच्या घरी पूजा होती आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की पूजा आहे तर तुम्ही एक दिवस अगोदर या, थोडी मला मदत पण होईल, कारण एकट्या माणसाला आपण एवढ्या गोष्टी नाही होऊ शकत. थोडं मदतीसाठी आम्ही म्हटलं की चला. तर मी, माझे वडील, माझी मम्मी आणि माझे भाऊ असे आम्ही निघालो एक दिवस अगोदर. म्हटलं तिथे काय मदत वगैरे लागते. आम्ही गाडीने गेलो होतो, गाडी होती आमच्याकडे, तर गाडीने गेलो. तर पोहोचलो, कामं वगैरे आटपली. दुसऱ्या दिवशी पूजा होती, तर त्याच्या अगोदर तिथे आपल्याला सामान वगैरे आणावं लागतं, बरोबर. ते सगळे केलं आणि दुसऱ्या दिवशी पूजा चालू झाली. पूजा चालू झाली, म्हटलं चल पूजा आटपून दे, जेवण वगैरे आटपून 6-6:30 पर्यंत निघू असं आमच्या डोक्यामध्ये होतं की 6-6:30 पर्यंत निघू. पण तुला माहिती आहे आपण ठरवतो ते होत नाही, कारण लोक येणार जाणार, तर त्याला वेळ असा जातोच पुढे.
वेळ लागतो. हो.
तर मध्ये काय झालं, वडिलांना एक काम अर्जंट आलं. ते म्हटले की आता ठीक आहे, पूजा तर आता आटपत आली आहे, तर मी निघतो जरा, मला अर्जंट काम आहे. तर ते गाडी घेऊन निघाले आणि म्हटले की जर म्हटलं तर तुम्ही रिक्षा करून या किंवा कोण आपल्या ओळखीचे असेल तर त्यांच्याबरोबर या गाडीने. ठीक आहे म्हटलं, तुम्ही जा. मग पूजा आटपेपर्यंत वाजले 9. म्हटलं आता चला, मामाने म्हटलं आता निघतो, 9 वाजले. आणि ते काका होते सोबत आणि त्यांच्याकडे गाडी होती इको गाडी.
इको.
हा, इको गाडी. तर इको गाडी तर तुला माहिती आहे की मोठ्या मोठ्या काचा पाठी पुढे सगळीकडे सगळं तुला दिसते,
हा, म्हणजे मागच्याला पण तेवढाच चांगला व्ह्यू भेटतो.
व्ह्यू आहे. हा, जसं पुढच्याला बघा. तर आम्ही निघालो त्या गाडीमधून आणि मला वाटतं तिथे 8 माणसं होती, त्या काकांच्या फॅमिलीत 4 आणि आम्ही तिघे. तर निघालो. तर निघता निघता आम्ही लागलो विक्रोळी हायवेला आणि रात्रीची होती आणि रात्रीची कशी माणसं एवढं आपलं ट्रॅफिक पण नसतं आणि आपण स्पीडमध्येच असतो.
हम्म.
मग आम्ही मिडल लेनला लागलो, म्हटलं तर चला आता ट्रॅफिक वगैरे नाही तर फटाफट फटाफट पोहोचू.
तर असं चालत चालत असं म्हणजे गाडी चालतीये स्पीडमध्ये आणि सडनली असं दिसतं की समोरून कोणतरी चालत येतंय.
मिडल लेन मध्ये?
मिडल लेन मध्ये कोणतरी चालत येतं.
हायवेला?
हा, हायवेला चालत येते.
बापरे.
आता समजा एखादा कोणाला तरी रोड क्रॉस करायचा तर तो स्काय वॉक वापरेल.
हायवेला तर युजली स्कायवॉकच असतात. असं असं रस्ता क्रॉस करणं म्हणजे रिस्कच असतं.
हो, रिस्कच आहे, जीवाचा रिस्क येतो, कोण तर घेणार नाही असा.
हो.
पण आम्ही बघतोय कोणतरी समोरून चालत येते.
समोरून स्ट्रेट असं चालत येत होतं.
हा, चालत येते, पळत पण नाही, असं चालत चालत माणूस चालतो कसं तसं.
ओके.
आणि ती एक बाई होती.
अच्छा.
हा, तर ती अशी चालत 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 येते आणि म्हणलं अरे काय एवढ्या स्पीडने गाड्या चालत आणि अशी कॅज्युअली कशी चालत येते. तर पहिलं तर कसं समोर आले तर मग काकांनी काय केलं, टर्न मारून निघून गेले.
आणि जरी क्रॉस करायचं असतं तर ती बाई एका एंड पासून ह्या एंडला गेली असती.
दुसऱ्या, हा दुसऱ्या समोरून तर नाही येणार.
असं समोरून तर कोण चालत आलं नसतं.
हा, मग काका म्हणणार अरे ही काय समोरून अशी का चालत येते. मग आम्हाला स्वतःला तर वाचवायचं होतं, तर टर्न मारून आम्ही निघालो.
हम्म.
आणि ही गोष्ट ना फक्त त्या एकट्यांना नाही तर 3 जणांना दिसली समोरून.
अच्छा.
हा, गाडीमध्ये बसलेल्यांना तर 3 जणांना दिसली.
म्हणजे गाडीत बसलेल्यांना. हा.
मग ते बोलले अरे ही अशी का चालतीये.
हम्म.
गेलो आणि पाठी माझा भाऊ बसला होता. तर आम्ही त्याने ऐकलं की आम्ही असं काहीतरी बोललो. तो बोला बघ मी बघतो कोण कोण बाई पाठी आहे. तर त्याने बघितलं पाठी, तर तुम्ही कोणाशी बोलताय, कोणाबद्दल बोलताय, मला तर कोण पाठी दिसली नाही. मग 2-3 जणांनी परत टर्न वळून ज्यांनी बघितलं होतं त्यांनी मागे वळून बघितलं तर त्यांना पण दिसली नाही.
हा.
आता कोणतरी आता एखादी बाईक क्रॉस झाली तुम्हाला मागे तर दिसणार ना पुढे गेलेली, हा पण ती दिसलीच नाही.
हा. तेच इकोचे ते म्हणूनच उल्लेख केला असतो की इकोच्या मागच्या काचा मोठ्या असतात, त्यांना व्ह्यू प्रॉपर असतो.
हा हा
जरी एखाद्या बाईने असं क्रॉस केलं तर ती मागे लगेच दिसेल.
बरोबर, मागे दिसणार पण ती दिसलीच नाही.
हा. गायब झाली.
हो, आम्हाला दिसलीच नाही,
कोणालाच दिसली नाही मागे म्हणजे.
मागे कोणाला दिसली नाही.
अच्छा.
पण ते काका चालवत होते गाडी, तर ते बोलले अरे असं कसं दिसलं, आता तर मी बघितलं.
हा.
मग त्यांनी परत काय केलं, बाजूच्या काय असते Side mirror असते, तर त्यांनी बघितलं तर अरे हे काय मला दिसते ते तुम्हाला कशा नाही दिसत.
Side mirror. Side mirror.
तर हळूहळू तिने स्पीड वाढवला.
ती तुमच्या गाडीच्या स्पीडने आता
हा, गाडीच्या स्पीडने ती पळायला लागली
परत म्हणजे ती अशी समोरून चालत येऊन आता ती तुमच्या गाडीच्या पाठी लागली.
पाठीमागे, कारण आम्ही बोललो ना तिला,
हा.
म्हणजे तिला कदा माहिती ना तिने कसं, पण ती लागली पळायला गाडीच्या सोबत, गाडीच्या आणि हायवे वरती तुला स्पीड तर माहिती गाडीचा काय, सगळे घाबरले.
बापरे. हा.
आता फक्त ती दिसते तर काकांना, बाकी कोणाला दिसत नाहीये, फक्त त्यांना दिसते.
आता कोणाला दिसत? हो.
ते पण कसं त्यांना दिसली, त्यांनी काय त्यावेळी बोलले नाही, ते गाडी पळवली.
ओके.
त्यांना पण त्यांना कळालं की हे बाकीचे काय म्हणतायत की आम्हाला कोण दिसत नाहीये, पण त्यांना दिसलं, त्यांनी गाडी स्पीडमध्येच पळवली, कुठेही थांबवली, कारण कोणालाही काही नाही सांगितलं.
हा.
आणि असं एक दूर अंतरापर्यंत गेलं.
त्यांना पण ती दिसेनाशी झाली. नंतर त्यांनी आम्हाला ही स्टोरी सांगितली की ती दिसत होती आणि मी तुम्हाला सांगितलं नाही की, पण ती त्या स्पीडनं पळत होती आणि मी तुम्हाला सांगितलं नाही म्हणून.
आणि ती गाडीच्या अरे बापरे!
पण ते मला म्हटलं की अशा गोष्टी घडतात, पण प्रत्येक गोष्टीची एक वेश असते, एक लिमिट असते, की त्या लिमिटपर्यंत ती गोष्ट येते, त्याच्या पुढे ती येऊ नाही शकत.
हो. हो, जसं मी पण तुम्हाला त्या गोष्टीमध्ये सांगितलं, की त्या एका पॉइंट पर्यंत ती धावत होती आणि तिथून गायब झाली आणि मग त्यांच्या कानात तिकडे आवाज घुमायला लागला.
हा, गायब झाली. हो, मग ते प्रत्येकाची लिमिट आहे की त्या गोष्टीच्या पुढे नाही शकत, असू शकते.
म्हणजे ही तीच बाई असू शकते.
आणि एक गोष्ट म्हणजे की आम्ही पूजेवरून आलो होतो, तर देवाचा आशीर्वाद होता, त्याच्यामुळे सगळं नीट घडलं, काही प्रॉब्लेम नाही झाला.
हां.
तर अशी एक गोष्ट आहे त्याच हायवेबद्दल.